पर्यटन विकासासह विविध मुद्द्यांवर आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकारांसोबत दिलखुलास संवाद साधला.
लोकसहभागातून पर्यटन क्षेत्रांचा विकास केला तर पर्यटन क्षेत्रात रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध आहेत. होटगी तलाव साई मंदिर पर्यटन केंद्र हे त्याचं उत्तम मॉडेल आहे. या केंद्रावर उद्योगातून अनेक महिलांसाठी रोजगार निर्मिती होऊ शकते. पर्यटन क्षेत्रात महिलांना रोजगाराच्या संधी आहेत. राज्य शासनाच्या आई योजनेतून पर्यटन क्षेत्रात विविध उद्योग सुरू करणाऱ्या महिलांना बिनव्याजी कर्जपुरवठा होत असून याचा लाभ घेत पर्यटन क्षेत्रात त्यांनी पुढे यावं असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं. यावेळी त्यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना दिलखुलास उत्तरं दिली.
असं कुणालाही सांग, प्रत्येक कार्यकर्त्याला, मग तो आमचा बूथ प्रमुख असेल, आमचा शक्ती केंद्र प्रमुख असेल, आमचा मंडल अध्यक्ष असेल, प्रत्येकाला सांगत असतात आता कामाला का बरं जरा, आता निवडणुकाला सगळ्याला सांगत असतात. हां, पण आता मी कसं घ्यायचं, मी ठरवायचं. आता सावकाराला बी सांगितलेलं असतंय, अतुल गायकवाडला बी सांगितलेलं असतंय, मला बी 100% 100% पक्षाने जो आदेश देईल, पक्षाने जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी. हे बहुतेक तुमच्यातली चर्चा आहे. हां, मला पक्षात मी 28 वर्ष काम करतोय, पक्ष नेतृत्व काय निर्णय घेते मला कळत नाही, पण तुमच्याकडून हे ऐकायला मिळतंय. तुम्ही तर्क करता आणि ते एक सूत्र जे आहे ना, ते सूत्र सापडलेलं नाही मला कोण आहे ते, आणि ते तुमचं कौशल्य आहे त्या सूत्राकडून काढायचं आणि माझ्यासारख्याकडून वधवून घ्यायचं. भाजपचं शेवटच्या क्षणापर्यंत कळत नाही काय चाललंय ते, म्हणजे एवढं गोपनीय ठेवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत असते.
दक्षिण विधानसभा मतदारसंघात नवीन उमेदवार असेल या पत्रकारांच्या प्रश्नावर बोलताना ते म्हणाले की अशी चर्चा फक्त माध्यमातून ऐकायला मिळते. भाजपचा उमेदवार शेवटच्या क्षणापर्यंत कळत नाही, तेव्हा आपल्याकडे हा सोर्स कुठून आला याचं उत्तर आपणास सापडत नाही, असं आमदार सुभाष देशमुख म्हणाले.